तुम्ही या ठिकाणी थोडी खुली मारा की इथे हा ट्रान्सफर स्टेशन नको.
Thank you very much.
मान्य केलं, आम्ही आभारी आहोत आणि आपण सुचवलं फार चांगलं. आम्ही संपूर्ण ह्या रहिवाशातर्फे आम्ही तुमचे आभार मानतो.
मॅडम, त्यांना सांगा ना असं व्हायला बॅग बॅग हा, तुम्ही असं थोडं जागा द्या मॅडम, फोटो आला पाहिजे ना तुमची चर्चा होताना.
ते आता आपण भिवंडीला सुरू केलं. त्या भिवंडीला पण त्या लोकांनी काहीतरी 2 दिवस आंदोलन केलं. भिवंडीला आपल्याला जागा मिळाली, त्या लोकांनी आंदोलन केलं. प्रत्येकाला वाटतं की आमच्या शेजारी कचरा नसावा. ते प्रत्येक ठिकाणचे प्रत्येकजण काय झालं, आता तुम्हाला मी काही जास्त बोलत नाही. अख्खा वर्तक नगर माझ्या घरापर्यंत वास होतो. अख्ख्या ठाण्याचा कचरा आम्ही घेत होतो कोपरी पासून. अख्ख्या ठाण्याचा कचरा आम्ही सीपीला घेतो. हे 70-80 म्हणजे किती मीटरची शाळा?
60-70 मीटर.
म्हणजे 8-8 मजल्याचे डोंगर झाले.
डोंगर कचऱ्याचा.
ठाण्याचे खासदार माननीय नरेश म्हस्के यांनी कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावणार यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराज नगर डेपो येथे स्थानिक नागरिकांशी व महानगरपालिकेचे अधिकारी यांच्याशी संवाद साधला. या संवादात त्यांनी कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावणार याबद्दल आश्वासन.